हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम मला सर्व यूट्यूब फॅमिलीला thank you बोलायचं आहे. तुमच्या सर्व सहकार्यांनी आणि तुमच्या आशीर्वादाने आज माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. अशीच तुमची साथ असू द्या आणि सपोर्ट करा. तर इथे बघा, आज मी इथे तुमच्यासाठी खास बोंबलाची चटणी घेऊन आलेली आहे. इथे मी काही बोंबील घेतलेले आहेत, इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, मीठ आणि कोथिंबीर. चला आपण बघूयात पुढे कसं करायचं आहे. इथे आपल्याला बोंबील साफ करून घ्यायचे आहेत. काय करायचं, इथे त्याचं डोकं आहे आणि हे जे काळं त्याचं पोट असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडं सांभाळून करायचं कारण त्याला काटे असतात ते असे, आणि ही त्याची शेपटी असते. आणि छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, जास्त मोठे नाही, एवढे एवढेच आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. एका बोंबलाचे मी 4 तुकडे केलेले आहेत. असं सर्व बोंबील मी कट करून घेते. इथे बघू शकताय, अशा पद्धतीने सर्व बोंबील मी कट करून घेतलेले आहेत. गॅस चालू केलेले आहे, त्याच्यावरती कढई ठेवून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. छान असे कुरकुरीत असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. इथे बघा, बोंबील आपले छान भाजलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. किती सुंदर भाजले गेलेत बघू शकताय. आता इथे मी गॅस बंद करते आणि बोंबील थंड करून घेते. बोंबील थंड होत आहे तोपर्यंत इथे आपण वाटण करून घेऊयात. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर मी थोडी तोडून घेतलेली आहे ना, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ती अडकली जाते. काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मी वाटून घेते. इथे मी मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे टाकून बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी बोंबील टाकून घेते. बोंबील आपल्याला जास्त बारीक नाही करायचे आहेत. इथे मिक्सर मी चालू बंद चालू बंद करूनच आपण ते बारीक असं भरडसर असं करून घेणार आहोत. इथे बघा, थोडी अशी जाडसर ठेवून आपण ते वाटून घेतलेले आहे. तर ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला ही चटणी थोडी फ्राय करून ठेवायची आहे.
बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. की मस्त झणझणीत आणि टेस्टी चटणी झालेली आहे. ही चटणी तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही चटणी करून तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूप छान राहते, खराब होत नाही आहे, एक आठवडाभर व्यवस्थित राहते. तुम्ही कुठे पिकनिकला जात असाल, बाहेर प्रवासासाठी हवे तर त्यासाठी सुद्धा ही चटणी खूप छान आहे. मग नक्की बनवा आणि कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.